माझं एक सुंदर स्वप्न होतं, मोठी पोरं उद्या मोठी होऊन कर्तबगार होतील, माझ्या कष्टाचं चीज होईल, उतार वयाचे दिवस सुखात समाधानात जातील. पण आज आज पोटच्या पोरांनी माझ्या स्वप्नाची राख रांगोळी केली आहे, राख रांगोळी केली, राख रांगोळी केली आहे.
पप्पा, असं बोलू नका. चला, तुम्ही काहीतरी खाऊन घ्या आणि पडा चला.
गणेश, कुठं निघालास?
धनाजी गुरुवाकडे जातोय. आज भट्टीचा धंदा करतो ना तो.
कशाला?
आज भट्टीचा धंदा करतो ना तो, कामाला ठेवतो का विचारतो.
गणेश, कुणासमोर काय बोलतोस कळतंय का तुला?
न कळण्याचं काय आहे त्यात? आणि तू ऐकायला तुम्हा दोघांशिवाय कोण आहे इथं?
असंच वागायचं आहे यापुढं तुला?
यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर दिलंय मी.
नोकरी का सोडलीस तू?
त्या कुलकर्ण्याला जाऊन विचारा.
मी तुला विचारतोय.
मी दिलेलं उत्तर पटणार नाही तुम्हाला.
अरे पटण्यासारखं बोलतोयस कधी? सोसायटीची नोकरी सोडून हात भट्टीवर पैसा कमवणार आहेस?
काय बिघडलं त्यात?
असल्या पैशाची गरज नाही मला.
आजच्या जगात या त्याच पैशाचा मान प्रतिष्ठा आहे.
तरी पण मला गरज नाही असल्या पैशाची.
तुम्हाला नसली तरी मला आहे ना. पावला पावलावर पाय नीतिमत्ता पायथडी तुडवून माणुसकीचा मुर्दा पाडणार ह्या जगात. नीतिमत्तेला कवटाळून कुणाचं पोट भरत नाही. आयुष्यभर तुम्ही फक्त पापुण्याचा विचार करत बसला, म्हणून दारिद्र्य तुम्हाला चिकटून बसलंय. त्याच दारिद्र्यावर सूड उगवण्यासाठी सरळ मार्गाने नाही तर कुठल्याही मार्गाने पैसा कमावणार आहे मी. अनुभवाचे चटके बसल्यावरती माणसाला शहाणपण शिकावं येतं. तुम्हाला ते कधीच सुचणार नाही.
तू आता मला शिकविणार आहेस?
ना विलाजाने तसं बोलण्याची वेळ आली आहे. या जगात किंमत आहे ती फक्त पैशाला, माणसाला नव्हे. पैशाच्या जोरावर सगळ्या पापांवर पांघरून घालून माणसाला ताट मानेने मिरवता येतं.
नाही नाही पोरा, तुझे विचार माझ्या मनाला पटणार नाहीत. इमान इमान नीती धर्मानं चार पैसे कमावले तर त्यातच मी लाखाचं समाधान मानीन, लाखाचं समाधान मानीन.
या लाखाच्या समाधानाने कुणाच्या पोटातील आग मिटणार नाही. त्यासाठी हवा फक्त पैसा, पैसा आणि पैसा.
गणेश, पोरा, तुझ्या सर्व नात्याच्या पाठीमागं भावाचा मुलगा न मानता तुला शिकविला, वाढवला. आता कसली दुर्बुद्धी सुचली रे तुला, कसली दुर्बुद्धी सुचली तुला, कसली दुर्बुद्धी सुचली.
आजवर लाड करून लाडावून ठेवलं, आता शहाणपणा करून घराण्याचा तुमचा नावलौकिक वाढवतोय तुमचा पुतण्या.
दादा, अरे काय बोलतोयस तू हे?
मी काय बोलतोय ते ऐकू नाही यायला तू कानात बोटे घालून उभी नाहीस. मी काय बोलतोय ते चांगलं कळतंय ना, पण बोलणार नाही ते.
का बोलणार नाही? तुझ्यापेक्षा गणेश लहान होता म्हणून काही वेळेला.
अजून लहानच आहे, डोक्यावर नाचवा त्याला. सुखाच्या प्रत्येक वेळेला साता जन्माचे वैरी म्हणून वागलात माझ्या बरोबर.
दादा, तुझ्या डोळ्यावर नशेची धुंदी आहे म्हणून वाटेल ते बरळू नकोस.
वाटेल ते भरायला अजून माझं डोकं फिरलेलं नाही. मी दारू का पितो याचा कधी विचार केला नाही करणार. माझ्या संसाराची होळी करून माझ्या आयुष्याचा सत्यानाश केला.
मी?
हो, तुम्ही. तुमचा प्रत्येक शब्द शाप ठरला माझ्यासाठी आणि माझ्या सुखाचं विष बनलं, विष.
अरे कुठल्या भ्रमात बोलतोय रे? कुठल्या भ्रमात बोलतोय?
मला आठवतंय, एका लग्न समारंभात गीताची आणि माझी ओळख झाली. काही दिवसातच आम्ही दोघं प्रेम भावनेने एकत्र आलो. एकमेकावर विश्वास ठेवून आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण तुम्ही आमच्या लग्नाला विरोध केला.
खरं आहे ते. मी तुमच्या लग्नाला विरोध केला का? कशासाठी? व्यसनाच्या आहारी गेलेल्या तुझ्यासारख्या मूर्खाला शहाणपण सुचावं म्हणून. त्या पोरीच्या आयुष्याची वाट लावायची इच्छा माझी नव्हती.
शेवटी तुमच्या इच्छेप्रमाणेच घडलं ना. माझा भरला संसार मोडून गीता या जगातून निघून गेली.
अर्थाचा अनर्थ करून कुठल्या जन्मीचा वैरी म्हणून कठोर शब्दाचे घाव घालून जन्मदात्या बापाचं गणित रक्त बोंबाळ करतोय रे, रक्त बोंबाळ करतो आहेस.
तुमच्या विरोधाला न जुमानता मी गीताबरोबर रजिस्टर पद्धतीने लग्न केलं. घरी आलो त्यावेळी
त्यावेळी मी बोललो, ज्या जिद्दीला तू लग्न केलंस त्या जिद्दीला घराबाहेर संसार लाग. तो राग त्या क्षणापुरताच होता. तू मात्र माझ्या बोलण्याचा अनर्थ करून
बस, स्वतःच्या दोषावर पांघरून घालण्यासाठी माझ्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला तरी मी कधी फसणार नाही.
दादा, काळी काळी चिरणारे हे शब्द बोलून पप्पांच्या जीवाला आणखी दुःख नको देऊस रे.
चूप आहेस तू सुद्धा त्यांच्यासारखीच आहेस. माझं सुख तुम्हाला खूण खुणालाच बघवत नाही, म्हणून सुखासाच्या आशीर्वादासाठी पदरात असलेल्या गीताच्या पदरात कडू काळजाची फळं टाकली. अमृताचे घोट घ्यायला निघाल्या आमच्या ताटात विषारी गराळा ओकला. त्यावेळी माझ्या झालेली काळजाला जखम आता कधीच भरून निघणार नाही, कधीच.
विलास, विलास, सुदैवा, पोटच्या पोराने जन्मदात्या बापाला असं गुन्हेगार ठरवल्यावर या थकलेल्या हाडाने आता कुणाच्या आशेवर जगायचंय? पोटच्या पोराला वैरी वाटणाऱ्या या पप्पाजी मास्तराला कुणीतरी विष आणून द्या, कुणीतरी विष आणून द्या रे, कुणीतरी विष आणून द्या.
पप्पा, ते सगळं जाऊ दे, तुम्ही चला घरात चला, आराम करा. दादाचं काळीज आता खूप कठोर बनलंय. त्याच्या पायावर डोकं आपटून जीव जरी दिलात ना तरी त्या निर्दयी दादाच्या मनाला पाझर फुटणार नाहीये. चला तुम्ही आज चला.
पप्पाजी,
कोण तुझ्या ये बैस.
आज बसण्यासाठी नव्हे तर तुमच्या कृत्याचा जाब विचारण्यासाठी आलोय मी.
जाब विचारण्यासाठी असला कोणता गुन्हा केला मी?
बघ भुजंग, चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात त्यातला एक प्रकार. तुलाच विचारतायत काय गुन्हा घडलाय.
पप्पाजी, आजवर तुमच्यावर विश्वास ठेवला तो आमचाच गुन्हा.